नमस्कार, मी अशोक डोंगरे. मित्रांनो, मागच्या वेळेस मी जो अंगणवाडी कर्मचारी ज्या महिला आहेत, अंगणवाडी अंगणवाडीच्या ज्या सेविका आणि मदतनीस आहेत, या संदर्भामध्ये सरकारकडे जे आपण जे मागणी करत आहोत की आम्हाला एका अंगणवाडी सेविकेला वीस हजार रुपये तुम्ही महिना पगार द्या, मदतनीसला पंधरा हजार रुपये द्या, त्याच्यानंतर तुम्ही ग्रॅज्युटी द्या, पेन्शन द्या आणि त्यांना मेडिकलचासुद्धा तुम्ही संपूर्ण सुविधा द्या. अशा प्रकारच्या आपण सरकारकडच्या अंगणवाडी महिला कर्मचारी आणि महिला मदतनीस सेविका ह्या जे अंगणवाडी कर्मचारी जे आहेत ते मागणी करत आहे, ज्यांना शासकीय दर्जा द्या म्हणूनही आपली मागणी आहे. अशा प्रकारच्या आपण मागण्या करतो. पण सरकार जे आहे तर आपण आझाद मैदानावर जे धरणे आंदोलन घेतलेले आहेत त्या धरणे आंदोलनमध्ये ज्या महिला त्यांचे मुलंबाळं सोडून आणि त्यांच्या घरचं जे घरपरिवार सोडून त्या ठिकाणी धरणे आंदोलनासाठी बसल्या आणि ज्यावेळेस त्या मागण्या करत आहेत तर सरकारला असं वाटतं की बा ह्या ज्या मागण्या करत आहेत हे ह्या उगाच काहीतरी मागण्या करत आहेत आणि व यांनी यांना आम्ही दहा हजार रुपये देतो, पाच हजार रुपये देतो. अरे बाबा, तुम्ही देता ही गोष्ट खरी आहे, पाच हजार देताय आणि दहा हजार देता काय तुम्ही काय उपकार करत नाही. तुम्ही किती कामं करून घेता, लाडक्या बहिणीचं काम करून घेता, त्याच्यानंतर तुम्ही लाक लेक लाडकीचं काम करून घेता, त्याच्यानंतर त्या सप्टेंबर महिन्यामध्ये ती इंट्र्या इंट्र्या मारायचं तर लयच काम करून घेता. रात्रंदिवस त्या बिचाऱ्या महिला त्या मोबाईलवर तुम्ही शासनानं दिलेले जे मोबाईल आहेत त्याच्यावर तुमच्या त्या इंट्र्या मारणं सुरू रात दिवस आणि वरून त्यांच्यावर प्रेशर, इंट्र्या लवकर मारा, आमच्या जिल्ह्याचा नंबर काढायचा आहे, या जिल्ह्याचा नंबर काढायचा आहे, अशा प्रकारचं त्या इंट्र्या मारायचे. अरे महिलांकडे एवढी ताकद आहे, तुम्ही जर यांच्या मागण्या जर मंजूर नाही केल्या, यांच्याकडे जर तुम्ही लक्ष नाही दिलं आणि शासनानं जर या त्यांच्या मागण्याचा पाठपुरावा नाही केला, तुम्ही त्या ठिकाणी जे बसलेले आहे तर तुम्ही एकदा त्यांच्याकडे लक्ष द्या ना. ते काय अतिरेकी थोडे आहेत की त्यांना तुम्ही जेल भरो आंदोलन केलं तर तुम्ही त्यांना उचलून एस टीमध्ये टाकून द्याले, त्यांना तुम्ही अशा प्रकारचं जे ते आंदोलन आहे तर ते मोडून काढण्याचा जे प्रयत्न आहे तर हे सरकारची गोष्ट बरोबर नाही आहे. कारण सरकार जे आहे तर या महाराष्ट्रातल्या जे कर्मचारी असेल, जनता असेल, त्यांचे जे प्रश्न आहे ते त्यांचे जे प्रश्न सोडवण्यासाठी त्या ठिकाणी तुम्हाला निवडून दिलेले आहे, त्या ठिकाणी तुम्हाला बसवलेलं आहे, त्या ठिकाणी तुम्हाला मंत्री बनवलेले आहे, मुख्यमंत्री बनवलेले आहे, त्या ठिकाणी तुम्हाला जे आहे तर अर्थमंत्री बनवलेले आहे, महिला बालकल्याण मंत्री बनवलेले आहे. तर तुम्ही कमसे कम त्यांच्याकडे लक्ष द्यायला काय हरकत आहे आणि त्यांच्या जे मागण्या आहेत तर तुम्ही ते मंजूर करायला काय हरकत आहे. पण तुम्ही जे आहे तर त्या मागण्या मंजूर करण्यासाठी आडेवेळे घेता, देऊ म्हणता, आश्वासन नुसते पोकळ आश्वासन द्यायचे, आम्ही आत्ता जीवा जी आर काढणार, उद्या जी आर काढणार, अशा प्रकारचे आश्वासनं देऊन तुम्ही जे हे काम करता. आणि महिला जे आमच्या महिला कर्मचारी आहेत, ज्या Anganwadi Sevika आहेत, मदतनीस आहेत, ह्या आपलं घरदार सोडून आपल्या हक्काची लढाई, कोणाला भीक मागत नाहीत, आपल्या हक्काची लढाईसाठी त्या ठिकाणी येऊन बसलेले आहेत. तर त्यांची जी आवाज आहे तर ती जे आवाज आहे ते सरकारनं ऐकून घेतली पाहिजे आणि त्यांना वीस हजार रुपये महिना दिलाच पाहिजे. त्याच्यानंतर मदतनीसला पंधरा हजार रुपये महिना दिलाच पाहिजे, त्यांना मेडिकल सुविधा दिलीच पाहिजे. त्याच्यानंतर त्यांना जे आहे तर पे पेन्शन म्हातारपणी जे आहे ते त्यांना पेन्शनची गरज आहे. प्रत्येक कर्मचाऱ्याला म्हातारपणी त्यांची जी सुरक्षा असती तर त्या सुरक्षेसाठी त्यांना पेन्शन देण्याची गरज गरज आहे, तर तीसुद्धा दिली पाहिजे. आणि रिटायरमेंट झाल्याच्यानंतर त्यांना ग्रॅज्युटी दिली पाहिजे. आणि सरकार म्हणते की बुवा एखादी जे Anganwadi Sevika असेल किंवा मदतनीस असेल त्यांचं जर समजा आकस्मिक निधन झालं असेल तर त्यांना आम्ही दहा लाख रुपये देतो आणि एखादी मदतनीस असेल तर त्या मदतनीसला आम्ही पाच लाख रुपये देतो. अहो पाच लाख आणि दहा लाख रुपये जी विम्याची गोष्ट तुम्ही करताय ते सोडून द्या ना तुम्ही, ते नंतरचा भाग झाला तुमचा. पण आत्ता जे त्यांची जे मागणी आहे की बुवा आम्हाला वीस हजार रुपये तुम्ही महिना द्या आणि पंधरा हजार रुपये मदतनीसला द्या, सेविकेला वीस हजार रुपये द्या, अशा प्रकारचे जे त्यांचे जे मागण्या आहेत ते पहिले तुम्ही मंजूर करा ना. सरकारकडे का पैसा नाही का? सरकारकडे पैसा आहे. तुम्ही जे पैसा जे आहे तर हा भरपूर पैसा तुम्ही दुसऱ्याच कामामध्ये वापरता. जे त्यांचे जे हक्काचं आहे न्या ते ते त्या हक्काचं आहे तर त्यांना द्या ना, त्यांना न्याय मिळवून द्या ना आणि त्यांची वाढ करा ना. परंतु सरकार त्याच्यावर काही बोलायला तयार नाही. अहो मुकेश अंबानीच्या भावाचे अमीन अनिल अंबानीचे तुम्ही सतराशे कोटी रुपये माफ करायला तयार आहेत, पण अंगणवाडी महिलाला तुम्ही पैसे द्यायला तयार नाहीत. अरे वा वा, गजब सरकार. आणि कामं किती लाडीगोडी करून कशा प्रकारचे करून तुम्ही ते कामं करून घेता. तुम्ही म्हणता की चला आता हे सप्टेंबर महिना एंट्र्या मारा, पण अंगणवाडी महिला एवढ्या हुशार आहेत आणि एवढ्या एक एक संघ आहेत त्या, त्यानं जर तुमच्यावर एंट्री जर मारली ना तर तुमची सरकारसुद्धा पाडतील ते. एवढी ताकद त्या अंगणवाडी महिलामध्ये आहे. तर मंत्रालयानं ही जी आवाज आहे, अंगणवाडीची जी आवाज आहे, तर ही जी आवाज ताबडतोब ऐकली पाहिजे आणि त्यांना ताबडतोब जी आर लागू केला पाहिजे. आणि त्या आझाद मैदानावर तर खरं म्हणजे महिला जे कर्मचारी जे मदतनीस आहेत आणि सेविका आहेत त्यांना तिथं बसू दिलं नाही पाहिजे, ताबडतोब मंजूर केलं पाहिजे. परंतु तुम्ही काही ते करायला तयार नाहीत. आणि आता एक ऑक्टोबरपासून जे आहे ते Chakka Jam Andolan सुरू केलेलं आहे. आणि उद्या जर Chakka Jam Andolan जर केलं, ते आंदोलन जर मोठं मोठं होत गेलं तर सरकारला महागात पडेल ना. कारण का की आज ते प्रत्येक भा महाराष्ट्रातल्या खेड्यापाड्यामधल्या त्या महिला कर्मचारी आहेत हा, ज्या Anganwadi Sevika आणि मदतनीस आहेत हा, त्या काम करणाऱ्या आहेत. त्याच्यामुळं मुलावरसुद्धा त्या ठिकाणी उद्या जर समजा मुलावरसुद्धा त्याचा परिणाम होणार आहे. आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये तर आधीच कुपोषण निर्मूलनचा कार्यक्रम आहे आणि असे बरेचसे आपल्या महाराष्ट्रामध्ये आपण कार्यक्रम करतो. काही काही तालुके तर आकांक्षितमध्ये सुद्धा आलेले आहेत आणि सरकार त्याच्यावर जास्त की लवकर काम करा, लवकर काम करा, काम झालंच पाहिजे, नाहीतर तुमच्या मानधन आम्ही कपात करू. आणि त्या बिचाऱ्या महिला ज्या आहेत तर रात्रंदिवस ते इंट्र्या मारायचं काम करतात. आता तीस तारखेपर्यंत त्यांचा इंट्र्याचा कार्यक्रम संपते, कारण त्याने महिनाभर ते इंट्र्या मारायचंच काम केलेलं आहे. त्या अशा प्रकारचे जे महिला आहे तुम्ही त्यांच्याकडून जे संपूर्ण डिपार्टमेंटचे कामं करून घेता, संपूर्ण डिपार्टमेंटच्या एंट्र्या मारून घेता आणि त्यांच्याकडून लेक लाडकीचे कामं करून घेता, त्याच्यानंतर लाडक्या बहिणीचेसुद्धा काम करून घेता, अशा प्रकारचे सगळे तुम्ही कामं करून घेता आणि त्यांच्या व्यतिरिक्त हे व्यतिरिक्त कामं करून घेता. त्याच्या व्यतिरिक्त शासन त्याच्यावर जे आहे ते हे कामं करावंच लागतात, अशा प्रकारचं प्रेशरसुद्धा तुम्ही आणता आणि त्या बिचाऱ्या महिला राब राब राबतात आणि राबून हे काम करतात. तर हे काम करत असताना त्याचा मोबदला त्यांना द्यायला काय हरकत आहे आणि तुम्ही हे मोबदला दिलाच पाहिजे. हा जर मोबदला तुम्ही नाही दिला आणि जर समजा त्यांच्यावर जर हा ह्या गोष्टीवर जर समजा तुम्ही जर विचार नाही केला, त्या बिचाऱ्या महिलांनी काय करायला पाहिजे? आज त्यांची परिस्थिती महागाईच्या हिशोबानं जर बघितलं तर आज त्यांची परिस्थिती सगळ्यात नाजूक आहे आणि महागाई एवढी वाढलेली आहे, तर त्यांना तुम्ही वीस हजार महिना हे दिलाच पाहिजे. आणि बत्ती बा बाकीच्या सगळ्या राज्यात बी ते मिळते, पण आपण दिलाच पाहिजे. आणि मदतनीसलासुद्धा पंधरा हजार रुपये दिलेच पाहिजे, मेडिकल सुविधासुद्धा दिली पाहिजे आणि सरकारनं या इलेक्शनच्या आधी ताबडतोब मागण्या मंजूर केल्या पाहिजे. आणि आपण ह्या मागण्या मंजूर करायला काहीच हरकत नाही, कारण आपल्याकडं जे आहे तर सर्व प्रकारचे जे तुम्ही आता जर दुसऱ्यांचे जर पैसे माफ करायला निघालेले आहेत आणि तुम्ही जर समजा दुसऱ्या वेस्टेज याच्यावर जर पैसे खर्च करत असाल तर यांच्यावर जे मागण्या आहेत तर त्या मागण्या मंजूर करायला सरकारला काय हरकत आहे? त्यांच्या हक्काचं आहे, म्हणून त्यांना आपण न्याय दिलाच पाहिजे. आणि त्या एवढ्या भरपूर कामं करतात आणि राबराब राबतात आणि रात्री दोन दोन तीन तीन वाजेपर्यंत त्या एंट्र्या मारत होत्या. आता अशा प्रकारचं त्यांचे बरेच कामं आहेत. पुन्हा शाळेतले कामं आहेत त्यांच्या, अंगणवाडीच्या त्यांच्या बालकांचे बरेचसे कामं करतात, स्तनदा मातेचे करतात, गरोदर मातेचे करतात आणि त्याच्या व्यतिरिक्त ते तुमच्या जे ग्रामसेवक जे आहेत त्या नोंदीसुद्धा त्या महिला बालकल्याणच्या सेविकेकडून घेऊन जातात, ते सुद्धा काही काम करत नाहीत. ते ग्रामसेवक येतात आणि त्यांच्याकडून म्हणजे त्या जी नोंदणी आहे जन्ममृत्यूची, ती जन्ममृत्यूची नोंदणीसुद्धा त्या महिला ज्या आहेत अंगणवाडी सेविका आणि मदतनीस करतात. आणि अशा प्रकारचे त्यांच्याकडं भरपूर कामं करतात, अपंगाचासुद्धा सर्वे करतात. त्याच्यानंतर जे नाही ते सर्वे त्यांच्याकडं तुम्ही दिलेले आहेत. आणि संपूर्ण महाराष्ट्राचा जो डाटा आहे ती हे टोटल डाटा जे महाराष्ट्र शासनाला जो जातो तर त्याच्यात सर्वात मोठं कारण असं आहे की अंगणवाडीची जी मदतनीस आहे आणि अंगणवाडीची जी सेविका आहे या त्याचा हे जे तुमच्याकडे येणारी संपूर्ण जे गावागावातली जे माहिती जे देण्याचं काम जे आहे तर ती हे सर्व अंगणवाडीच्या स्तरातूनच केल्या जाते. आणि या संपूर्ण महाराष्ट्राला जे शासनाला महाराष्ट्र महाराष्ट्र शासनाला व भारत सरकारला हे संपूर्ण जे डाटा जो मिळतो तो अंगणसेवे अंगणवाडी सेविकेकडून मिळतो. आणि अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ह्या तुमचे संपूर्ण महाराष्ट्र शासनाचं संपूर्ण काम करतात. मग ह्यांना तुम्हाला वीस हजार रुपये महिना आणि पंधरा हजार रुपये महिना द्यायला काय हरकत आहे? देऊन टाका ना तुम्ही. आणि तुम्ही का देत नाहीत सांगा ना तुम्ही. आणि आपली पगार ज्यावेळेस तुमच्या आमदाराचे आणि खासदाराचे मानधन वाढवायचे असले तर त्यावेळेस तुम्ही दोन मिनटामध्ये ठराव मंजूर करता. आमदार आणि खासदार त्यावेळेस काय तुम्हाला त्यावेळेस काय धरणे आंदोलन करायची गरज पडत नाही, खासदाराला काय धरणे आंदोलन करायची गरज पडत नाही, त्यांना कोणते काय मोर्चे काढायची गरज पडत नाही. आणि तुम्ही ताबडतोब तुमचे जे अडीच लाख, तीन लाख, दोन लाख असे बरेचसे तुम्ही जे आहे तर ते आपण आपले मंजूर करून घेता. अहो एक जे खासदार आहेत प्रकाशसिंग बादल, जे पंजाबचे खासदार आहेत, त्यांना साडेसहा लाख रुपये पेन्शन मिळते. विचार करा तुम्ही आता की साडेसहा लाख रुपये त्या खासदाराला पेन्शन मिळते आणि तुम्ही अंगणवाडी ताईंना तुम्ही पेन्शनसुद्धा द्यायला तयार नाहीत, ग्रॅज्युटीसुद्धा द्यायला तयार नाहीत. वा रे गजब सरकार, असा गजब तुमचा जो कारभार आहे, तुम्ही त्यांच्याकडे लक्ष दिलं पाहिजे आणि त्यांच्या मागण्या मंजूर केल्या पाहिजे. आणि जे महाराष्ट्र राज्य जे अंगणवाडी महिला कृती समिती आहे यानेही तो मुद्दा लागून धरला पाहिजे. अंगणवाडीची जे एवढ्या युनियन आहेत त्यांनीसुद्धा त्या ठिकाणून उठलं नाही पाहिजे. सरकारवर प्रेशर निर्माण केलं पाहिजे, सरकारला त्यांनी त्यांचे जे धाबे दणाणले पाहिजे. अशा प्रकारचे त्या ठिकाणी बसून माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी, तटकरेजी, ज्या महिला बालकल्याण मंत्री आहेत आदिती तटकरेजी, आणि त्याच्यानंतर तुमचे जे अर्थमंत्री आहेत अजितदादा पवारजी, ह्यांच्याकडं बसून आपण ह्या मागण्या मंजूर करून घेतल्याच पाहिजे. आणि घेऊन जे आहे तर त्याचा जी आर ज्यावेळेस तुमच्या हातात येईल त्यावेळेस कुठे मदतनीस आणि सेविकेला या दिवाळीचा गोड बातमी ज्यावेळेस मिळेल किंवा त्यांना आनंदोत्सव होईल ती या दिवाळीला त्यांना गोड बातमी देऊन टाका. आणि तुम्ही जे आहे तर ते हे अशा प्रकारच्या त्यांच्या मागण्या आहेत आणि ह्या मागण्या मंजूर करायला काही हरकत नाही. अशा प्रकारची ज्या चर्चा आहेत ती ह्या अंगणवाडी मदतनीस आणि सेविकेमध्ये ह्या चालू आहेत की सरकारनं आम्हाला न्याय मिळवून द्यावा आणि सरकारनं आमच्या ज्या मागण्या आहेत हे पूर्ण करावं, असं संपूर्ण अंगणवाडी ज्या महिला मदतनीस आणि सेविका यांचा आहे. तर हे आपण करायला सरकारनं हरकत नाही. तर हा माझा व्हिडिओ जर आपणाला सर्वांना, माझ्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीस आणि महाराष्ट्राच्या जनतेला जर आवडला असेल तर आपण माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन दाबून त्याला प्रेस करा, ऑलला प्रेस करा आणि माझ्या या चॅनलला आपण सपोर्ट करा. धन्यवाद.